अशी एक वस्तू जर तुमच्या देवघरात असेल तर तुमची पूजा लवकरच स्वीकार केली जाईल. तसं तर देव हे भक्तिभावाने भुकेले असतात, पण काही अशा मूर्ती किंवा अशी वस्तू पूजा स्थानात ठेवल्या तर जीवनात अडचणी दूर होतात. 1. शिवलिंग. कधीही शिवलिंग मोठं ठेवू नये, छोटासा असावा किंवा जर तुम्ही पारस शिवलिंग ठेवत असाल तर खूपच चांगले आहे. शिवलिंग हे सर्व प्रकारच्या मूर्तीपेक्षा मोठे मानले गेले आहे, त्यामुळे शिवलिंग घरात असण्याचे एक विधान आहे. तुमच्या घरात संतुलन राहते, सकारात्मक ऊर्जा येत राहते. पंचामृत. पंचामृत रोज अर्पण करत नसाल तर काहीही हरकत नाही, पण एकादशीच्या दिवशी पंचामृत नक्की अर्पण करत जा. पंचामृताला पंचदिव्य अमृत असे म्हणतात. यामुळे आजार दूर राहतात. तुम्ही जर रोज पंचामृत देवाला नैवेद्य दाखवून संपूर्ण परिवाराने हा प्रसाद ग्रहण केला तर कोणी आजारी पडत नाही आणि आजारी असतील तर ते बरे होतात. चंदन. चंदन याचा अर्थ होतो थंड किंवा शीतळ. जेव्हा आपण चंदन उगाळून देवाला लावतो किंवा स्वतःला लावतो तेव्हा मस्त शांत राहते. पण महिलांनी चंदनाचा टिळक कंठावर लावावा. 4. अक्षता. अक्षता हे वैभवाचे प्रतीक आहे. नियमित रूपाने शिवलिंगावरती अक्षता नक्की अर्पण करा, पण कधीही पूर्वजांचे फोटो देवघरात ठेवू नका. यामुळे देवी देवतांना नाराज होऊ शकतात. पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर देखील करा. 5. नैवेद्य. नैवेद्य म्हणून तुम्ही देवताला फळंही अर्पण करू शकता आणि काही नसेल तर गूळ किंवा ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य दाखवू शकता. श्री गणेश आणि दुर्गा माता यांच्या नैवेद्यामध्ये तुळशीचं पान घालू नका.
6. धूप, गरुड, घंटी आणि शंख. धुपामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते. ज्या घरात घंटी वाजण्याचा आवाज सकाळी आणि संध्याकाळी येतो तेथील वातावरण नेहमी शुद्ध राहते आणि सकारात्मक ऊर्जा दूर राहते. ज्या घरात शंख असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. शंख चंद्र आणि सूर्य समान देव आहेत.
7. पाण्याने भरलेला कळस. याला मंगळ कळस असेही म्हणतात. म्हणून तुम्ही तांबे किंवा शिसे त्याच्या कळसात आंब्याची पाने घालून त्यावर स्वस्तिकचे चिन्ह बनवू शकता.
8. देवीचा फोटो आणि मोरपंख. ज्या घरात देवी माताचा फोटो असतो त्या घरात कोणतेही तंत्रमंत्र इफेक्ट करत नाही. आणि माता दुर्गाला 2 लवंग नित्य नियमाने अर्पण करा. तुमच्या पूजा घरात मोरपंख नक्की ठेवा, सकारात्मक ऊर्जा वाढेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.